काय बसतो नाही, काय करतोय?
काय काय नाही. काय आहे बा, घरी आहे जरा.
हा.
अरे वा, सुट्टी.
हा.
काय काय नाही, तुझं काय चालू आहे?
काय नाही, आज शनिवार रविवार सुट्टी.
हम्म.
आज सुट्टीवर आहे म्हटलं, आज तुला भेटावं.
हम्म. हा.
मग कुठं काय, कसं आहे काम, कसं चालू आहे तुझं?
काम चालू आहे. काय जरासं आलतो, सुट्टीवर होतोस.
हा.
मी पण भरतो चार दिवस.
हा.
काय त्या सरकारी योजना काय आल्यात म्हणे.
हा.
आलो आणि बाहेर ना काला आल्यात काय काय योजना.
होय.
येऊन जरासं चौकशी करा म्हटलं.
हम्म.
आहेत आमचे मित्र आहेत, स्वतःपुरतं बघतात काय आले ते, काय इन्फॉर्म करत नाही, काय नाही.
हो का?
हा. काय ते हा.
होय, त्याच्यावरती पण मी पण पाहिलं थोडंफार, थोडा विषय मला पण समजून आलं.
हम्म.
आणि मी पण ते एक्सपिरियन्स असा केला की थोडं लोकांना मी विचारलं एक अर्धा दिवसापाठीमागं.
हम्म.
पण ती लोक असं म्हणतात की काय सोडून देत नाही विषय. आता काय चालू आहे या सोसायटीमध्ये.
हा.
आता सोसायटीमध्ये एकच असं नाही की एकाच प्रकारची माणसं नसतात.
हम्म.
हर एक प्रकारचे आपल्याकडे माणसं, गरीब असं आहे, श्रीमंत आहे, सगळं.
हम्म. हम्म.
पण गव्हर्नमेंटच्या स्कीमा सगळ्यांना एकत्र एकच.
हा.
असं नाही की ते लोक गव्हर्नमेंट काही भेदभाव करत नाही.
नाही.
त्यांचं काय अट आहे, त्यांनी कोण टॅक्स भरते त्यांना तेवढंच नाही, पण ते त्यांचं वैयक्तिक झालं.
हम्म. हम्म.
आता हे गोरगरीब झाले खेडेगावात. आता मी विचारलं, प्रत्येक एक्सपिरियन्ससाठी मी विचारलं, अनुभव घेण्यासाठी विचारलं.
हम्म.
मी एका माणसाला काय करतोय तो आता कुठली काय डॉक्युमेंट घेऊन चालला होता तो.
हम्म.
आणि त्याला विचारलं की कुठे घेऊन चाललास बा?
हम्म.
पण तो ॲक्च्युली चालला होता कुठलं ते स्कीम भरण्यासाठी.
हम्म. योजना, सरकारी योजना काय आलं.
हा, योजना, सरकारी योजना भरण्यासाठी चालला होता.
हम्म.
पण तो म्हणत होता, नाही मी तसं असंच चाललो आहे बँकेला, माझं एक पर्सनल काम आहे.
हा. हा.
आणि नंतर ना मला समजलं की ते कुठलं तरी एक स्कीम भरून आलाय.
म्हणजे त्याला काय वाटतंय, फक्त जे योजना आहेत ते फक्त माझ्यापुरतं असावं, दुसऱ्या कोणाला कळू नये.
हा. हा.
हा. ते योजना आहेत काय गव्हर्नमेंटचे स्कीम आहेत, पैसा आहेत, फक्त माझ्या खात्यावर होऊ देत.
हा.
दुसऱ्या दुसऱ्या काही देणं घेणं नाही. कसं आहे, कसं आहे, सगळी काय टॉप लेवलचे नाहीत, म्हणजे वरचे आहेत, त्याच्यामध्ये गरीब पण आहेत.
हा.
एकमेकांना कसं सगळे शिक्षित नाहीत, थोडंफार शिक्षित आहेत, त्यांना माहीत नाही बा हा सरकारी काय स्कीम आहेत काय नाही.
असं. बरोबर. होय. हम्म.
त्याचं पण थोडंफार कसं आहे, जे शिकलेले माणसं आहेत, जे लोक जे बाहेर फिरतात, ते थोडं लोकांना सांगायला पाहिजे.
हम्म.
हा बा, असं असं सरकारी योजना आहे, ते आहे, ते थोडं करून.
आता ह्या भावालाच विचारूया.
हम्म.
भाऊ, तू काय करतोयस? हा, ठीक आहे, ह्याला मराठी येत नाही मित्रांनो, तरी पण जरा विचारूया म्हटलं. भरलास पण सगळ्या सगळ्या स्कीमा भरलास ना?
अ,
हे आमचा दादाच आहे, कोण नाही.
मा मागं एक योजना आलती, सरकारी एक योजना होती.
हा.
त्यांचे आई वडील नाहीत, दोघांपैकी कोण नाहीत.
हा.
असं एक मी न्यू इंग्लिश स्कूलमधनं असं मला माहिती कळालं होतं, त्यांचे वडील नाहीत किंवा आई नाही, त्यांच्यासाठी सरकारकडनं वर्षाला 14,000 वर्षाला 14,000 असं, वर्षाला 14 का 12,000 असं काहीतरी पैसे म्हणजे थोडं हां, अमाऊंट येते.
हम्म. ओके. हा. ओके. स्कीम होते ते. ओके.
त्याच्यामध्ये 2 मुलांचं मी करून दिलं होतं. हं.
ओके.
हां, तिथं आहेत 2 मुलांचं मी करून दिलं होतं का. मी गेलतो योगायोगानं ते एक माझं काम होतं, बोनाफाईड करायला गेलतो.
हं.
असं तर मग ते सरांची ओळख झाली. मग म्हटले तुमच्याकडे कोण असं आहेत कुठले लाभार्थी असतील तर त्यांना त्यांचे नाव सुचवा म्हणून असं मी 2 मुलांचं नाव सुचवलं होतं.
आहेत का? हां. हं. म्हणजे तुला त्यांनी सांगितलं होतं की पहिलं, असं कोणीतरी असलं तर तू सांग.
हां, हां. सांग. मग ते मी तर सांगितलं, त्या मुलांचं चांगलं झालं, त्यांना ती योजना लागू झाली.
म्हणजे हां. आता तू समजला असेल तिच्या ती काय जाऊ दे आता त्यांनी मला सांगितलेत, मी कशाला सांगावं?
हां, हां,
हा तुझं तेव्हा असं विचार होत होता ना त्यावेळेस असता तर तू सांगितलाच नसतास.
हां, हां. माझी मानसिकता कसं आहे, आम्ही पण कसं ठरत असतो, जेणेकरून आमच्या हातनं जर चांगलं करण्यावर वाईट जरी कोणाचं करायचं नाही, आमचं असा आमचा हेतू असतोय.
हां, हां. लोकांना. हां. बरोबर.
त्यांचे पण मी बघितलं, त्यांचे वडील एक्सपायर, कोरोनामध्ये एक्सपायर झाले. आई गरीब आहे, आई अशिक्षित आहे, काय समजत नाही, काय नाही.
हं.
मी बघितलं मग हा बाबा चला आमच्या त्या गल्लीत आहेत थोडंफार, मग मी करून दिलो.
झालं.
असं जे लोकांची मानसिकता कशी झाली माहिती आहे, हां, मी काय करायला नाही ते बाजूला कळू द्यायचं नाही.
हां.
हां, की काय ती गव्हर्नमेंट योजना असेल काय असेल ते लोकांना कळू द्यायचं नाही. म्हणजे एवढं म्हणजे लोक सेल्फिश झाले.
बरोबर.
म्हणजे एक प्रकारे काय म्हणतात ना त्याला, म्हणजे माझं स्वतःच म्हणजे संकुचित विचार म्हणतात ना, त्या प्रकारे लोकांना
बरोबर. हं. ते आमच्या भोवतीच नुसतं त्याच्या त्याच्या स्वतःच्या कुटुंबाभोवतीच असावं ते.
खोटं मला आणि दुसरं नाही.
दुसरं ना दुसऱ्यांच्या घरी जायचं नाही ते.
हां, असं त्यांचं मत. हां.
असं त्यांचं मत.
परंतु कसं होतंय, जर तुम्ही समाज राहता म्हटल्यानंतर एकमेकांना तुम्ही सहकार्य असावं, मदतीचा हात असावं.
मदत करावी. हं, हं.
नाही बाबा मग हे आलंय, मग समजा मला ते मी त्या योजनेचा मला लाभ मला मिळत नसेल, समजा तुम्हाला मिळत असेल तर मी तुम्हाला सांगायला पाहिजे, हां नाही असं मला मिळत नाही, तुला ते ते योजना तुला म्हणजे ते तुला लाभ मिळू शकतोय.
होय. हां. ते आम्हाला पण करू शकतो आपण पण ते.
हां, सांगायचं. हां, एकमेकांना आम्ही सहकार्य करायचं.
मग ₹2-4 त्यांना गव्हर्नमेंटकडून काय स्कीम आहेत, ॲटलीस्ट ते तरी त्यांना भेटलं. पण आजकालची माणसं असं त्यांचं एक विचारसृष्टी वेगळीच आहे.
विचारसरणी हा तसं प्रत्येकाची विचारसरणी एकच नसते. हा एक चांगला असतो, एक जणांना वाटतंय बाबा नाही बाबा करा.
एकच नसते.
ॲक्च्युली ते काय करतात त्यांना पण कळत नसते, पण तो कोणाचं सांगण्यावर ते करत असतात. ते चालायचं.
आपण त्यांचं मन त्यांना चेंज कसं करावं आपण? मग त्यांच्यातलं बदल कसा घडवून आणायचा आपण? आज आताच्या सोसायटीमध्ये त्यांचा विचार कसा आहे?
बदल
ते विचार त्यांनी करू नये, की हां बाबा आपण पण दुसऱ्यांना हेल्प करावं. हे काय पर्सनल गोष्टी नाही. तो काय स्वतः काय गाडी घ्यायला नाही, स्वतः बंगला नाही, स्वतः शेत नाही, स्वतः प्लॉट नाही.
नाही. हं,
ठीक आहे. ही काय गोष्ट झाल्या, ही पर्सनल गोष्ट झाल्या.
हं.
ते कोणाला न सांगता पण करू शकतोय तो. त्या कोणाला काय प्रॉब्लेम नाही त्याच्यावर.
हां, हां, हां.
पण ही काय जनरल गोष्ट आहे, पब्लिक गोष्ट आहे.
हं.
ते एकमेकांना चर्चा करून त्यांना सांगितलं.
कसं आहे, आम्ही राहतोय सीमा भागात.
हं.
आम्हाला इथनं एक 5-6 किलोमीटर लागलं की आपलं कर्नाटक चालू होते. सीमा भाग लागतोय.
बरोबर.
त्यामुळं आमचं जास्तीत जास्त प्रभुत्व आमचं कन्नडवर जास्त प्रभुत्व आहे.
हां.
हां. त्यामुळे कसं होतंय, इथल्या लोकांना म्हणा, आम्ही ॲक्च्युली आम्ही तालुक्यापासून थोडंसं जास्त अंतर असल्यामुळं तालुक्यात जाणं येणं कमी असते आणि जास्त कानडी बोललं जातं इकडे.
हम्म. हम्म.
जास्त जास्त लोकांचं मातृभाषा म्हणलं तर कन्नड लँग्वेज जास्त असतं.
बरोबर. कन्नडा लँग्वेज जास्त आहे. हम्म.
त्यामुळं थोडंफार इथं कुठंतरी मिस अंडरस्टँडिंग होते. मी बोललो तर काय होईल, चुकल हे म्हणून लोकांची जरा सांगतो म्हणजे कचवचतात, बोलायला कचवचतात लोक.
हम्म.
आणि ह्या एक विषय आहे, इथं लँग्वेजचा थोडंफार प्रॉब्लेम आहे. हा.
हां, ती ठीक आहे. त्याचं काय ते शिक्षणावरती ते वेगळं गोष्टी, भाषांची गोष्टी वेगळं.
हं,
पण आत्ता कसं आहे, ह्या असल्या स्कीम ॲटलिस्ट तरी हा गोरगरिबांना असो, कोणाला माहिती नसेल तर त्यांना जाऊन सांगावं.
हं, हं.
असं आहे, ही एवढं एक लिस्ट आहे, ते एवढं हे घेऊन जावं. असंच केल्यानंतर त्याला काय स्टेप्स लागणार, त्याला काय लागणार, ॲटलिस्ट ते तरी सांगावं.
हां, बरं.
आजकालच्या माणसाला ते नाही आहे.
ते कसं आहे, लास्ट आम्ही काय करू शकत नाही. ते
पण आपणच जाऊन नंतर ना आम्हाला माहिती होत होते, समजतं समजतं, आपण पण करून घेतो.
होतं होतं, समज समज
तर त्यांच्या अकाउंटमध्ये पण ते गव्हर्नमेंटच टाकणार, आमच्या अकाउंटमध्ये गव्हर्नमेंट टाकणार. काय आमच्या खिशातून काय एक रुपये जाणार नाहीत ना.
करणार करणार. नाही नाही
तर समजा तुझ्या अकाउंटमध्ये माझ्या खिशातून काय जाणार नाही.
नाही जाणार नाही.
हां, माझ्या खिशात पण गव्हर्नमेंटकडून आहे, तुझ्या खिशात पण गव्हर्नमेंटकडूनच आहे.
येणार आहे.
हां.
आता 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 लाडकी बहीण सरकारने योजना काढले, लाडकी बहीण ते आता योजना काढल्या.
हां.
त्याचं म्हणजे
आता ह्याच्यावर प्रत्येक पहिला लाडकी बहीण आली ना, आपल्या ह्या सोसायटीमध्ये म्हणून आता आपण सभोवताली आपण राहतो ना, कोणाला कोणाला माहिती होतं ना, तो माणूस येऊन कोणाला सांगितला नाही.
हं, हा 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 एक विषय.
हां, त्याला कोण पाहिजे त्याला तेवढं सांगतोय आणि त्याला तो म्हणतोय की हे कोणाला सांगू नको, आपण हे पहिला करून घेऊया.
हा हा. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आमच्या इथं नाही म्हटलं तर एक 60-70 तरी माता भगिनी आहेत.
हम्म.
इथं म्हणजे असं मी असं करू शकलो असतो नाही बाबा, असंच लाडकी बहिणीचं योजना आल्या सरकारकडनं आणि एक माणसाला आम्ही इथं बोलून आम्ही इथंच भरूया, असं पण होऊ शकलं असतं.
हम्म. बरोबर.
परंतु जो तो परस्पर म्हणजे कसं जाऊन परस्पर कुठे गडीला भरलो, कुठे मोला भरलो, खांदा भरलो, नागना असं परस्पर म्हणजे हे केले.
हां, हां, हां.
तर कसं त्यांचा वेळ गेला.
कोणाला कळू नये म्हणून त्यांनी तसं केलं.
हा वेळ वाया गेला, त्यांचा खर्च वाढला, जाणं येणं झालं.
हां.
त्याच्या बदले मी पुन्हा तर समजा हा जो भरतोय त्याला इथं आणून आणून सांगितलं हा असं असं इथे एक 60-70 आहेत भगिनी आहेत, त्यांनासाठी इथे करायचं म्हटलं तर होऊ शकलं सगळ्यांचं येतं, त्या सगळं झालं असतं.
हां. आणून एका ह्याच्यामध्ये घरे आहेत. हां. होऊ शकलं असतं. झालं.
तर कुठं तरी राहिलं असतं तर मी विचारता आलं असतं.
विचारलं.
समजा आता मी खंडाळा भरलं, तू नागनाला भरला, तू नुरला भरला, मी कुठं कुठं लांब भरलं.
हम्म.
समजा माझं खंडाळा भरलं, माझं झालं, तुझं व्हाय नाही कसं, आणि तू परत जाणार, तुझं फेरी होणार.
होय. बरं जाणार. होय, होय.
कुठंतरी तुझा आधार लिंक नसतोय, कुठंतरी आहे तुला बँकेमध्ये तुझा तिथं तुझा आधार लिंक नसतोय, तर काहीतरी प्रॉब्लेम इश्यू येतात.
काहीच नसतं. हां. हम्म.
त्यासाठी कसं सगळ्यांनी एकत्र येऊन नाही बाबा काय ते गव्हर्नमेंट स्कीम आल्या काय आल्या, तर सगळ्यांनी मिळून जर हे चर्चा केली तर सगळ्यांचा फायदा होतोय.
हम्म. बरोबर.
जेणेकरून आमच्या ह्या गल्लीमध्ये आता हे बसवेश्वर गल्ली आहे किंवा बसवेश्वर गल्ली आहे, तर आहे ना साधारण एक 200 लोकांची वस्ती आहे.
हम्म.
जर तुम्ही सगळ्यांना जर आम्ही एकजुटीने राहिला तर आमचं काम पण होतं.
काम पण होऊ शकतं.
काम पण होतं. सगळ्यांना समजतं बा ह्या गल्लीमध्ये युनिट आहे, एकता आहे, त्यामुळं पुढच्या माणसाला वाटतंय बा हा इथं हे होतंय.
युनिटी. हां. एकताची लई गरज आहे.
हा एकता होणार.
आतल्या ह्या माणसांची मनोदृष्टी तुम्ही म्हटलास ना मगाशी, ते लय चेंज करावं लागेल.
हम्म हम्म. ते मग हां, एक हां.
स्वतः त्यांनी चेंज करावं. आता ह्यांचं कसं आहे, नुसतं एकमेकांचं वाईट गोष्टी डिस्कस करा, कुणाचं काय वाईट होईल ह्याच्यावरती जास्त लक्ष आहे त्यांचं.
ते कसं आहे, ते हा विषय वैयक्तिक झाला.
हां.
म्हणजे पाठीमागचं कुणाचं म्हणजे जुनी करणे हे काय म्हणजे त्यांच्या माइंडसेटवर असते.
हं. होय.
ते करणं चुकीचं असते. जो तो आपला स्वतःचा प्रगती म्हणजे मी कुठं चुकालो हे तर प्रत्येकानं स्वतःचा आत्मसात म्हणजे स्वतःनं जर बघितलं, स्वतःकडे बघितलं बाबा आम्ही कुठं चुकालो.
चुकीचं असतंय. हं.
समजा जर दुसऱ्याकडे मी बोट करून दाखवलं, एक बोट, दोन बोट त्याच्याकडे असतात, तीन बोट आमच्याकडे असतात.
बरोबर आहे, बरोबर.
त्या दुसऱ्याबद्दल आम्ही वाईट बोलण्यापेक्षा, दुसऱ्याला आम्ही दोष देण्यापेक्षा आमच्यामध्ये काय दोष आहेत हे पहिला बघायला लागेल.
वाईट बोलणं. आपण पहिला सुधारावं. बरोबर. ते पहिलं बघायला लागतंय.
मग तुम्ही मग दुसऱ्याला बोल.
हं.
आम्ही जर करेक्ट असू किंवा आम्ही जर बरोबर असू तर मग तुम्ही दुसऱ्या नाव ठेवू शकता.
हं. बरोबर.
हां, आमच्यात असणारा दोष आम्ही काढू शकत नाही, दुसऱ्यांना दोषून ते चुकते असं.
पण मी काल एका ठिकाणी गेलो होतो.
हं.
पण त्यांना आता 65 वर्षांच्या पुढची ती काय कुठली एक गोष्ट स्कीम आली गव्हर्नमेंटची.
हं.
कुठली ती प्रौढ
हं. Senior citizen.
Senior सिटीजनची स्कीम आले. पण त्या माणसानं आता दुसरं कोण विचारत होता ना, एवढा तो माणूस क्लोज होता ना, तरी पण त्यांनी जस्ट वरून माहिती घेतला तेवढं.
हं.
वरून माहिती त्यांनी सांगितलं की असं असं फॉर्म आले का? ही लिंक ओपन झाली का आता?
हं.
पण कोण विचारत होता ना, त्यांचा बाबा पण 65 वर्षाच्या वरतीच होता. पण त्यांना त्यांनी सांगितलं नाही की तुझ्या बाबाचं करून घे बाबा, हे असं झाल्यावर.
हं. हां.
हां. नंतर ते कळालं, पण तो माझ्याबरोबर विचारून गेला असतो, पण तो मला नाही सांगितलं ती स्कीम. ते मला माहिती नव्हतं. पण हां, जवळचे मित्र.
म्हणजे एकदम जवळचे ते मित्र, जवळचे मित्र सुद्धा सांगितलं नाही.
सांगितलं नाही तो.
हे कुठं चुका लागलं बाबा मग तेच की माझं होऊ दे, ह्याचं होऊ नये.
<chuckles> हां.
पण तू आता समज माझं व्हायला लागलं म्हटलं, मी तुझं पण होत असेल तर मी तर माझ्या पदार्थ देणार नाही किंवा माझ्या खिशातून तुला पैसे देणार नाही.
नाही. हां.
ते देणार ते गव्हर्नमेंट सरकार, म्हणजे तुझ्या हक्काचं, तुमच्या हक्काचं ते पैसे तुमच्या खात्यावर पडणार आहेत.
होय. हक्काचं आहे. होय.
त्यामुळे एक महिना सांगितलं तर काय त्याचा काय अडचण नाही त्याच्यामध्ये, काय अडचण नाही.
काही प्रॉब्लेमच नाही ना त्यांचा. अडचण पण नाही काय.
सांगितलं पाहिजे.
हां.
ह्याच्यामध्ये कसं कुठं तर कम्युनिकेशन घ्या, ह्याला मध्ये कम्युनिकेशन घ्या, हे म्हणजे हे दरी वाढत जाते त्यामुळे.
बरोबर. हां. हां. ते आता ह्याच्यापुढे होऊ नये. ह्याच्यापुढे होऊ नये आणि या सगळ्या माणसांच्या मनात असं यावं की हां, ठीक आहे बाबा, सगळं एक कुटुंब. सगळं एक कुटुंब म्हणून त्यांनी गेले.
तर आता आपले लाडके आपले नरेंद्र मोदी म्हणतात, वसुधैव कुटुंब म्हणतोय की तसं कसं सगळ्यांची एकता पाहिजे, सगळ्या मिळून मिसळून.
हां. सगळ्यांचे.
नाही बाबा हे आलंय, समजा माझ्याकडनं होत नाही, माझं होते तुझं तर होते, तुला सांगायला पाहिजे.
तुझं तरी होते. हां, ॲटलीस्ट तेवढं तरी. आता ही
हे ह्या गोष्टी व्हायला पाहिजे आणि हे घडायला पाहिजे.
आणि
पुढच्या पिढीसाठी ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे.
होय, होय, होय.
समजा आम्ही कम्युनिकेशन घ्या, जो तो आपला घरापुरतं, आपल्या कुटुंबापुरतं आणि आपल्या पुरतं विचार करायला.
हं. हं.
तो असं नाही की सगळ्यांचा विचार, सगळ्यांना घेऊन बरोबर गेला की नाही, तुमचं पण प्रगती होते, समाजाची प्रगती होते, सगळे ऑटोमॅटिक तुमचं डेव्हलपमेंट होत जातं, विकास होतो.
हो, सगळ्या समाज. हां, ते ह्याच्यापुढे त्यांनी असा विचार करून पुढे घेऊन गेले, तर हे ह्या लोकांना ह्या ह्या व्हिडिओ मार्फत तरी सगळ्या लोकांना असं समजावं की आपण ॲटलिस्ट पब्लिक स्कीमा सगळ्यांना एकत्र मिळून एकत्र घेऊन जावं.
हां. माझ्या आणि माझ्या मित्राकडून एकच मेसेज आहे तुम्हाला, एकच संदेश आहे की जास्तीत जास्त हे लोकांपर्यंत जाऊ दे, म्हणजे एकमेकांना सहकार्य करा.
हां. जाऊ दे. एक
जे काय असतील सरकारी योजना एकमेकांना सांगा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल, तुमचा पण फायदा होईल.
सांगा. हां. हां.
उद्या तो नाव काढलं बाबा ह्या व्यक्तीमुळं मला <clears throat> ह्या योजनेचा मला लाभ मिळाला.
लाभ भेटला.
हा का सांगा, प्रत्येक जण काय तालुक्याला किंवा तालुक्याला म्हणजे बाहेर फिरत नसतोय. जो गरीब वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, तो रात्रंदिवस शेतामध्ये काम करत असतोय, बाहेर जात नाही.
शेतामध्ये.
त्याला आपलं कुटुंब सांभाळ, शेती सांभाळ ते करत असतात, त्यामुळे तो कुठं बाहेर जात नाही. जे बाहेर फिरतात लोक त्यांना माहित असते, जेणेकरून त्यांनी ह्या काय सरकारी योजना काहीतरी योजना असते तरी तुम्ही शेतकऱ्यांना गोरगरिबापर्यंत हे पोहोचवा. हे आमच्या दोघांकडून हे छोटंसं संदेश संदेश आहे.
हां. एक छोटंसं एक संदेश आहे आणि ह्या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना ही व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल आणि सर्वांना शेअर करा की आणि हे थोडा तुमच्यामध्ये बदल घडवून या असं आपलं एक मत आहे.
हा.
आपल्या सोसायटीमधलं भरपूर असं गोष्टी करतात ना, सगळं भरपूर चुका चुका होत आहेत आजकाल. तुमच्या पर्सनल गोष्टी तुमच्या पर्सनलच ठेवा आणि पब्लिक काय असेल तर पब्लिकमध्ये आणा, ते तुमच्या सभोवताली तेवढं ठेवून घेऊ नका आणि पब्लिकमध्ये आणा पब्लिक गोष्ट. आणि कुठले पण स्कीमा असेल तर सगळ्यांना एकमेकांना सांगा, इन्फॉर्म करा आणि सगळेजण मिळूनच तुम्ही त्याचा लाभ घ्या. एवढंच आपल्या दोघांचा एक संदेश होता ह्या व्हिडिओ मार्फत. आणि सर्व हे व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ यूट्यूब चॅनल माझा सबस्क्राईब करा. आणि ह्या व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं अधिक अभिनंदन. धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.